आम्ही स्वयंकडे आपण वळणार आहोत, तर त्याला विचारूया तुम्हाला काय काय शिकवत.
कटावरी ठेवूनी.
नमस्कार मित्रांनो, मी एकाशी, तुम्ही पाहत आहात Ekansh vlogs मातीपासून मनापर्यंतमध्ये. तर मित्रांनो, आज अ, आपल्या घरात अ, स्वयं आणि स्वरा आले, त्याची बहीण स्वरा. तर ते मृदुंग गायनाचारी अ, आणि पेटी वाजवायला शि शिकायला जातात. तर त्यांच्याबद्दल मी थोडेसे अ, म्हणजे कसा वाजवतात, तसं मी कसा क काय करतात विचारणार आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर आपण आता विचारूया त्यांना. तर मित्रांनो, पहिला आता आपण स्वयंकडे जाऊ, त्याला विचारू तुमच्या गुरूंचे नाव किंवा क्लासेसचे नाव. तर स्वयं, तुझ्या गुरूंचे नाव काय आहे?
माझ्या गुरुजींचे नाव थत्ते, त्यांचं मंजुळा थत्ते.
क्लासेस? क्लासचं नाव?
क्लासचं नाव तसं नाही, पण आम्ही ज्या जिथे जातो ना, तर तिथे आम्ही जंगलात एकदम निवांतात, म्हणजे त्यांनी खास आमच्या आमच्यासाठी फक्त त्यांनी रूम घेतला एक आम्हाला शिकवायला.
तो कुठे आहे?
अं, जिथे आपण काही लोक बोलतात ना, कावीळ वगैरे झाली की तिकडे जायचं, तर तिकडे एक रूम घेतलाय, तिथे आम्ही शिकतो. त्या गावाचं नाव गावाचं नाव कांगणेवाडी आहे.
पण त्या गावाचं नाव काय आहे?
अनोली.
कंगणेवाडी. कंगणे गावाचं नाव कंगणेवाडी आहे.
कांगणेवाडी.
मित्रांनो, आपण अ, एका माणसाची ओळख करून अ, विसरलो. तर आप तुम्हाला स्वयं तर हर व्लॉगमध्ये दिसला असेल, पण ती स्वरा आज पहिल्यांदा आले व्लॉगमध्ये. तर ती आपल्या नशीब आहे. तर तिला आपण अ, नाव अ, नाव किंवा कितवीत आहेस असं विचारू. तर स्वरा, तुझं नाव काय आहे
माझं नाव स्वरा अनिल सावंत.
आणि कितवीत आहेस?
मी सातवीला आहे.
हां. आणि मित्रांनो, ही गायनाचार्य पण चांगली करते, बोलते, म्हणजे ही जी बहीण आहे. तर तुम्ही गाणे शिकायला सोबत जाता का वेगळे वेगळे जाता?
म्हणजे सोबतच जातो. अ, तिकडे मालुंग्यात आम्हाला वेगवेगळ्या कुठे जायला भेटत नाही, सोबत जातो आम्ही. पप्पा नेतात आम्हाला.
हां. तर तुमचा क्लास किती वाजता असतो?
आम्हाला टायमिंग दिलेला असतो तीनचा, पण आम्हाला बर परफेक्ट तिथेच त्या टायमिंगला नसतं जायचं. चार वाजता गेलो तरी चालेल आणि चार वाजता गेलो की मग ते लवकर सोडतात, पाच किंवा सहाला सोडतात.
दररोज असतो का?
नाही, फक्त शनिवारी.
हां.
आधी शनिवारी होतं, पण आता रविवारचं आहे.
हां.
आम्ही स्वयंकडे आपण वळणार आहोत, तर त्याला विचारूया तुम्हाला काय काय शिकवतात. तर स्वयं तुला काय काय शिकवतात?
आम्हाला म्हणजे आम्ही जेव्हा पहिल्यांदा तिकडे गेलेलो तर कुठल्याही स्वराची ओळख नसली तर ते आधी काही स्वर देतात, तर त्या स्वरांची आधी प्रॅक्टिस करायला लागते.
हां,
जसे की सा रे ग म प ध नि सा, हे स्वर असतात ते मुख्य स्वर आपले. म्हणजे पहिले मुलं जे जातात ना तिथे, तर त्या मुलांना आधी हे हे जे असतात ना स्वर ते पहिले शिकवतात. त्यानंतर मग जे राग आहेत, गाण्यांची ओळख आहे ते शिकवतात.
तर तुम्ही तर तुम्ही तिथे मृदुंग वा तिथं शिकता?
मृदुंग शिकवायला मला म्हणजे माझे पहिले सवली जिथे तुमचंच गाव तिथे पहिले यायचे समीर मिस्त्री, प्रसिद्ध मृदुंगाचार्य, तर ते पहिले इकडे यायचे, तर म्हणून मग मी इकडे यायचो, तू पण असायचास.
हां हां, मी पण जायचो. हां,
मग ते इकडे यायचे, हो तू पण.
हो.
तर ते इकडे यायचे, तर ते आता इकडे यायचे बंद झाले. तर आम्ही त्याला त्यांना दर दर महिन्यातून दोनदा नाही तर तीनदा दर म्हणजे बोलवतो. म्हणजे मग त्यांची काय फीज असते, एकट्यासाठी येतात मग काहीतरी फीज द्यावी लागते. जर ते फक्त मृदुंग शिकवतात, बाकी काहीच शिकवत नाही.
तर तू पेटी पण शिकतोस ना?
हो.
पेटीकडं तिथेच का वेगळी काय?
पेटीकडे पेटीकडे जायला आम्ही तिकडेच जातो तिथे.
ही पण चा- वाजवते ना?
हो, म्हणजे तिकडे ज्या गाण्याच्या गायनाचार्याचे तिकडेच शिकवतात.
गायनाचार्याची इथेच शिकवतात?
मग तिकडे तबला, हो, तबला आणि पेटी आणि गायन हे तीन तीन जे आहेत ना ते शिकवतात तिकडे.
त्याच त्याच तिथे. हां. आता मित्रांनो आपण स्वराकडे जाऊया, तिला विचारूया तू काय काय शिकतेस. तर स्वरा, तू काय काय शिकतेस?
आता पहिले तर मी हार्मोनियमच शिकते. पप्पांचा विचार आहे की मी प- मृदुंग पण वाजवावा आणि तबला पण वाजवावा. पण आता चाललंय माझा प्लॅन की मी त तबला तरी वाजवायला पाहिजे किंवा मृदुंग.
हां, तर तू गाण्याच्या अ, पण करणार ना?
हां, फक्त गाण्याचं. पप्पांचा विचार आहे तर मग मला ते पण करायला लागेल, मृदुंग वगैरे.
हां. तर मित्र, ती स्वरा गाणे गाणे पण चांगले बोलते.
माझ थांब थांब, खाली जा.
तर तिच्याकडं आपण अ, विचारू, तिला एक रिक्वेस्ट करू गाणं एक बोल म्हणून. तर स्वरा एक गाणं बोल.
मी तुम्ही वारकरी आहात तर मी वारकऱ्यांचंच गाणं एक बोलते. सुंदर ते ध्यान. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान.
वा स्वरा, तुझा आवाज खूप गोड आहे. मलाच नाही तर आम्हा सर्वांना वाटलं तुझा गाणं म्हणजे अभंग ऐकतच बसावं. तर मित्रांनो, तुम्हाला आवाज हिचा कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, तो मृदुंग वाजवतोच स्वयं, तरी आपण त्याला रिक्वेस्ट करू अभंग बोल. तर स्वयं एक अभंग बोल.
माझा घसा बसलाय पण तरी पण प्रयत्न करतो. आ कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदाना ही नाही कळला, वेदाना ही नाही कळला, अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वा स्वयं, एकदम सुंदर आवाज होता, खूप गोड बोलतोस. मला वाटलं की ऐकतच बसावं. खूप खूप आवाज तुझा छान आहे. तर मित्रांनो, ह्याचा किंवा तुम्ही सांगा आवाज कसा वाटला कमेंटमध्ये. तर मित्रांनो, आज एकादशी पण आणि भजनाचा आवाज पण येतोय, भजन सुरू झाल्यासारखं वाटतंय. त्या स्वयं पण तिकडे आज पकवाज वाजवेल, तर आपल्याला तिकडे बघताच येईल स्वयं कसे वाजवेल. तर मित्रा चला.
तर मित्रांनो, आपण मंदिरात पोचलेलो आणि अ, शेवटचा कडवा होता तर आणि अभंग संपला, म्हणजे आरती चालू होती. तर मित्रांनो, भजन संपला तर आपल्याला काय भेटला नाही. तर कधीतरी अ, असा जर स्वयं आला ना तर तुम्हाला अ, मी दाखवायचा प्रयत्न करेल मृदुंग वाजवताना. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. हा व्हिडिओ आवडला असेल माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, see you.
Yeah.